नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र नगरपरिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील रिक्त पदांची आकडेवारी बघा. संवर्गाचे नाव दिलेले आहे, रिक्त पदे श्रेणी दिलेली आहे, अ श्रेणी, ब, क आणि एकूण दिलेलं आहे. ठीक आहे, आता आपण एक एक पदाचे आपण रिक्त पदांची संख्या बघूया. स्थापत्य अभियंता अ गटामध्ये आहे पंचवीस जागा, ब मध्ये आहे अठ्ठ्याण्णव, क मध्ये एकशे ब्याण्णव, टोटल आहे तीनशे पंधरा. विद्युत अभियंता अ गटामध्ये आहे दोन, ब गटामध्ये आहे आठ, क गटामध्ये आहे पंचवीस आणि एकूण आहे पस्तीस. त्यानंतर पुढील पद आहे संगणक अभियंता. टोटल अमध्ये आहे दोन, ब मध्ये आहे सहा, क मध्ये आहे पन्नास आणि एकूण आहे अठ्ठावन्न. पुढील पद आहे पाणी पुरवठा मलनिसारण व स्वच्छता निरीक्षक अभियंता. अमध्ये आहे एक, ब मध्ये आहे सतरा, क मध्ये आहे अठ्ठावन्न आणि एकूण आहे शहात्तर. त्यानंतर आहे लेखापाल लेखा निरीक्षक. या पदासाठी अ गटामध्ये आहे सतरा रिक्त पदे, ब मध्ये सहासष्ट, क मध्ये एकाहत्तर आणि टोटल पदे एकशे चौपन्न. त्यानंतर पुढील पद आहे कर निर्धारक प्रशासकीय अधिकारी. अ गटामध्ये आहे चौतीस, ब गटामध्ये एकशे तेहतीस, क मध्ये आहे तीनशे शहात्तर आणि एकूण पदे आहे पाचशे त्रेचाळीस. पुढील पद अग्निशमन सेवा. अमध्ये आहे तेरा, ब मध्ये आहे चौसष्ट, क मध्ये आहे एक तीनशे सव्वीस आणि एकूण आहे चारशे तीन. पुढील पद आहे स्वच्छता निरीक्षक आरोग्य निरीक्षक. पहिलं अमध्ये आहे अकरा, ब मध्ये अडतीस, क मध्ये आहे दोनशे एकतीस आणि टोटल आहे दोनशे ऐंशी. त्यानंतर आहे एक नगर रचनाकार. अमध्ये आहे आठ, ब मध्ये आहे बावीस, क मध्ये आहे तीनशे सत्तर आणि टोटल आहे चारशे. आता एकूण रिक्त पदे जर बघायला गेलो तर अमध्ये एकशे तेरा, ब मध्ये आहे चारशे बावन्न, क मध्ये आहे सोळाशे नव्याण्णव सर्वात जास्त आणि टोटल पदे आहे बावीसशे चौसष्ट. ठीक आहे.